राहणार येनोरा, तालुका परतूर, जिल्हा जालना. मी इथं आलो होतो दोन हजार अठराला. महाराजाला महाराजाला म्हणलं होतं की मला लेकरू बाळ होत नाही महाराज. डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर साहेब सांगत होते तुला होणार नाही असं. तर महाराजाला म्हणलं होतं मला आशीर्वाद द्या महाराज. महाराजांनी आशीर्वाद दिला की बारा बारा महिन्यानंतर मला हा मुलगा झाला. त्याच्यानंतर तीन वर्ष तीन वर्षानंतर हा झाला. एवढा माझा अनुभव आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत. तालुका परतूर, जिल्हा जालना इथून ते आलेले आहेत. ते सांगतायत मी दोन हजार अठरा साली इथं आलो होतो आशीर्वाद घेण्यासाठी, आणि आशीर्वाद घेण्यासाठी आल्यानंतर हा भैया सांगतोय मला बाळच होत नव्हतं. सगळे दवाखाने दाखवले, कुठले कुठले दाखवले?
औरंगाबाद, जालना.
बर,
ते होणारच नाही म्हणे असं.
होणारच नाही.
हा,
बर, जालन्याचा काय म्हणला मग?
जालन्याच्या पण तेच सांगितलं होतं.
काय सांगितलं?
ते ऑपरेशन करावं लागेल गर्भ गर्भपिशवीचं.
कुणाचं? बर,
ते बी सांगू शकत नाही म्हणे होईल नाही होईल ते.
माईकवर बोल ना. हा,
ते बी सांगू शकत नाही म्हणे होईल नाही होईल.
बर, मग
तर मी त्याच्यानंतर महाराजाकडे आलो आणि महाराजाला म्हटलं की असं असं महाराज मला मूल होत नाही.
बर बर,
महाराजांनी नारळ दिला आणि
आशीर्वाद दिला.
आशीर्वाद दिला.
बर, झाली का मग?
त्याच्या हो, दोन मुलं झाले.
कोणती ती? दोन झाली का? भैया सांगतोय इथला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला बाळ होऊ शकत नाही. इथला आशीर्वाद घेतल्यानंतर हे दोन कॅलेंडर झाले. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचंय.